नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, बावीस जानेवारीपासून सर्वांना खुशखबर. सतरा जानेवारी बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राम मंदिरातील प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी बावीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भारतीय जनता पक्षाच्या उत्तर भारतीय मोर्चाने केली आहे. मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष नवीन सिंग यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून ही मागणी केली आहे. त्याबाबत पुण्यात सिंग यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनाही या पत्राची प्रत पाठवण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासनाने नैसर्गिक आपत्तीने पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीत मोठी वाढ केली आहे. वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांना एकशे पंधरा कोटी सव्वीस लाख बासष्ट हजार चारशे तेरा कोटींची मदत मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यात सव्वीस नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपिटीने पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने मिळणाऱ्या मदतीचा लाभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणासाठी अंतरावली ते मुंबई असा पाच लाख वाहनांसह निघणारा पंचवीस लाख समाज बांधवांचा मोर्चा बावीस जानेवारीला नगरमध्ये पोहोचणार आहे. दरम्यान नगरमध्ये मोर्चाचे जोरदार स्वागत केले जाणार असून तेथूनही सुमारे पन्नास हजार वाहनांसह तब्बल अडीच लाख बांधव या मोर्चात सहभागी होतील असा विश्वास मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने व्यक्त करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी बांबू उत्पादक शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड केल्यास सात लाख रुपये हेक्टरी अनुदान देण्याची घोषणा केली आहे. मुंबईत झालेल्या पर्यावरण शाश्वतता शिखर परिषदेत मुख्यमंत्री शिंदे यांनी ही माहिती दिली आहे. या कार्यक्रमात विविध देशातील संशोधक आणि बांबू तज्ज्ञ सहभागी झाले होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येवल्यातील शिवसृष्टी प्रकल्पावरून मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित ठेकेदारांची खड खरडपट्टी काढत सदर प्रकल्प मार्च महिन्यापर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. तब्बल अकरा कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प उभा करण्यात येत आहे. सिंहासनाधिष्ठित छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्यापुढे स्वराज्य चालवणारे माळवे यांचा दरबार असा हा प्रकल्प आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर भुजबळ विरुद्ध मराठा समाज असे चित्र निर्माण झाले असून हा प्रकल्प आपल्यासाठी ड्रीम प्रोजेक्ट असल्याचा दावा भुजबळांनी केला आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी सतत मनोज जरांगे यांच्याकडून करण्यात येत आहे. दरम्यान याबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला असून याची माहिती आमदार बच्चू कडू यांच्याकडून देण्यात आली आहे. मराठा आंदोलकांवर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याची दोन वेगवेगळ्या पद्धतीने गट केले जाणार आहे. किरकोळ गुन्हे आणि गंभीर गुन्हे अशी यादी तयार केली जात आहे. यातील किरकोळ गुन्हे तात्काळ मागे घेण्यात येणार असून यासाठी पोलिसांकडून माहिती घेण्यात येत असल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गुणरत्न सदावर्ते यांनी अंगणवाडी सेविकांच्या संपाविरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या दीर्घकालीन संपामुळे राज्यातील चौऱ्याहत्तर हजार बालकांना कुपोषणाचा फटका बसला आहे. यासोबतच गर्भवती महिलाही पौष्टिक आहारापासून वंचित आहेत. बालकांचं प्रोटीनयुक्त जेवण, व्यायाम, प्री स्कूल एज्युकेशन बंद झालं आहे. हा संप संविधानातील आर्टिकल एकवीस चा भंग असून त्याला बेकायदेशीर ठरवा अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. या जनहित याचिकेवर लवकरच सुनावणी होण्याची शक्यता आहे.